कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधान भवनामध्ये पत्त्यांचा रमी डाव खेळत असल्याने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामार्फत रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळा येथे आंदोलन करून कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसेच त्यांचा राजीनामा देखील मागण्यात आला आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विविध कारणाने कुप्रसिद्ध झाले आहे. मध्यंतरी त्यांनी कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना अरेरावी केली. शेतकरी मुलांच्या लग्नांमध्ये पैशांची उधळपट्टी करतात असे बेताल वक्तव्य केले. स्वतःच्या घर खरेदीमध्ये त्यांनी सामान्य लोकांची फसवणूक केली. या सर्व कारस्थानामुळे कृषी मंत्री हे बदनाम झालेले आहेत. या कृषी मंत्रीमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्यांनी एक रुपया विमा सुद्धा बंद केला. एवढ्यावर न थांबता विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा चालू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मोबाईल पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. हा एक प्रकारे सत्तेचा माज आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने केला आहे. शेतकऱ्यांविषयी यांच्या मनात कुठल्याही प्रकारची आपुलकी नाही. अशा कृषी मंत्री सत्तेवर राहणे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गांधी पुतळा चौकात पत्ते खेळत राष्ट्रवादीने कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त केला आहे. तसेच या कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, नंदू यलमामे, भिका नेरकर, अशोक धुळकर, दीपक देवरे, यशवंत पाटील, अमित शेख, राजेंद्र सोलंकी, मंगलदास वाघ, जितू पाटील, चिराग देसले, भटू पाटील, राजू चौधरी, डी टी पाटील, निखिल मोमया, नूर शहा, उझैर शेख, राजू मशाल, संजय नेतकर, जगन ताकटे, सोनू गुजर, कल्पेश मगर, नाग गोलू नागमल, सोनू गारू यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करून आंदोलन करतो आहे. माणिकराव कोकाटे हे स या विधान भवनामध्ये शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना रमीसारखा पत्त्यांचा खेळ खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. माणिकराव कोकाटेंनी हमेशा शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. शेतकरी लग्नांमध्ये पैसे उधळतात असेही त्यांनी बेताल वक्तव्य केलं आहे. एवढंच नव्हे, कृषीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अरेरावी केलेली आहे. त्यांनी अतिशय एक रुपयाची विमा योजना बंद केलेली आहे. एक प्रकारे माणिकराव कोकाटे या महाराष्ट्राला कलंक आहे. अतिशय चुकीचा कृषी मंत्री आहे. अशा कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने करतोय. भविष्यामध्ये माणिकराव कोकाटे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्या त्यांचा पत्त्यांचा या ठिकाणी हार घालून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.